चित्ररूप मराठी म्हणी निर्मिती श्री Sameer Makarand Karekar, Ratnagiri. काखेत कळसा, गावाला वळसा. हातच्या कंकणाला आरसा कशाला? आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. आपला हात जगन्नाथ. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. कोल्ह्याला द्राक्षे आंबट. कोळसा उगाळावा तितका काळाच. थेंबे थेंबे तळे साचे. उंदराला मांजर साक्ष. झाकली मूठ सव्वा लाखाची. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. शिर सलामत तो पगडी पचास. गाढवाला गुळाची चव काय? चोरावर मोर. हत्ती गेला शेपूट राहिले. आपलेच दात आणि आपलेच ओठ. भीत्या पाठी ब्रह्मराक्षस. उथळ पाण्याला खळखळाट फार. उचलली जीभ लावली टाळ्याला. माकडाच्या हातात कोलीत. आयत्या बिळात नागोबा.
पळसाला पाने तीन, खाई त्याला खवखवे. नाकापेक्षा मोती जड, दिव्याखाली अंधार. चोराच्या मनात चांदणे. धन्यवाद.